वरिष्ठांजवळ अजून <clears throat> तशी काय चर्चा झालेली नाही आहे. फोन केलेला आहे आम्ही, परंतु निकाल आणि धक्कादायक आम्हाला वाटतं. जिल्ह्यामध्ये संपूर्ण वातावरण झालेलं होतं की पालकमंत्री भरत शेठ व्हावं म्हणून, आणि आत्ता जो निकाल आलाय तो अनपेक्षित आहे, तो मनाला पटणारा नाही आहे.
भरत शेठ गोगावले असतील किंवा दादा भुसे असतील, हे आमचे जुने लोक आहेत आणि त्यांना पालकमंत्रीपद दिलं गेलं पाहिजे होतं. तर आता शेवटी आता शिंदे साहेबांना आम्ही विचारणार आहेत की असं काय झालं की या लोकांना टाळण्यात आलेलं आहे. तर
वरिष्ठांजवळ अजून <clears throat> तशी काय चर्चा झालेली नाही आहे. फोन केलेला आहे आम्ही, परंतु निकाल आणि धक्कादायक आम्हाला वाटतोय. अपेक्षा नव्हती आम्हाला, कारण जवळजवळ आमचे सहाच्या सहा आमदारांनी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांना कळवलं, सगळ्यांनी भेटी घेऊन सांगितलं. त्यानंतर जिल्ह्यामध्ये <clears throat> संपूर्ण वातावरण झालेलं होतं की पालकमंत्री भरतशेठ व्हावं म्हणून, आणि आत्ता जो निकाल आलाय तो अनपेक्षित आहे, तो मनाला पटणारा नाही आहे. परंतु ठीक आहे, <clears throat> आता जे काय आमचे नेते एकनाथ शिंदे साहेब जो निर्णय घेतील, जो असेल तो आम्हाला मान्य करावा लागेल, कारण ते आमचे नेते आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळेजण काम करतोय. त्यांच्या मनात काय असेल किंवा काय तर ते सांगतील.
भरत शेठ गोगावले असतील किंवा दादा भुसे असतील, हे आमचे जुने लोक आहेत आणि त्यांना पालकमंत्रीपद दिलं गेलं पाहिजे होतं. तर आता शेवटी आता शिंदे साहेबांना आम्ही विचारणार आहेत की असं काय झालं की या लोकांना टाळण्यात आलेलं आहे. तर आम्ही त्यांच्याकडे ही मागणी करू की एकनाथ शिंदे आणि गोगावलेंना पालकमंत्रीपद मिळावं.
कारण भाऊ, भाजपने काय केलं की काही ठिकाणी मंगल प्रभात लोढा असतील किंवा चंद्रकांत
त्यांनी त्यांचं काय केलं हे काही नाही, पण आम्ही जे त्यांच्याकरता केलेलं आहे तर त्यांनी आमच्या या लोकांचा विचार करायला पाहिजे होता असं मानणारा मी कार्यकर्ता आहे. तर ही गोष्ट आम्ही शिंदे साहेबांकडे मांडणार आहोत.
दादा, बीडचं पालकमंत्रीपद अजितदादांनी ठेवलंय, तर पहिल्यांदाच गडचिरोलीचं मुख्यमंत्र्यांनी स्वतः पालकमंत्रीपद ठेवलंय.
ठीक आहे, गडचिरोली हा त्यांचा या ठिकाणी चॅलेंजिंग विषय असावा असं मला वाटतं. त्याबद्दल आम्ही कोणी बोलणार पण नाही, पण आमचे हे दोन शिलेदार आहेत, यांना पालकमंत्रीपद का नाही?
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.